नमस्कार मंडळी, राम राम. नानांची पंचायतरी विशेष. आमच्या पोरांनी तरी डोकं टिकूनच आशीर्वाद घेतला, मग आजाचा आशीर्वाद मिळणारच की. तो पण शुभेच्छा द्यायलात की, कारण शेका पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि नाना सुद्धा. काय सकाळपासूनच फोटोशॉपिंग आहे. आमचं पोरगं रडाले कशाला तर केकसाठी. दोघात केकमध्ये भांडणे, मला का तुला. ती पोरगी काय सुट्टी दिली नाही. एकोणीसशे एकोणपन्नासला नानांचा जन्म. पाच भावात सगळ्यात लहान नाना, मी पण लहानच की. अशा आमच्या मोठ्या कुटुंबात बळीदार सुद्धा आठवण निघाली. रिक्षा म्हणाली भाऊ पाहिजे, चल मग भावाने मटण मार्केटमध्ये. त्या बकऱ्या सोडूनच झाली की मग त्या दिवशी घोड्यावर बसल्या आणि गाडीवर बसला आणि टुकडूक टुकडूक करत. आपण वाटलं आज मजेचा दिवस आहे, सुट्टी द्यायची नाही. आम्ही फक्त घरगुती पद्धतीने पंचायतरी साजरी करणार होतो, कारण पंचायती करायची होती आम्हाला बाहेर पाहुणं पावसाळ्यात येणार नाही, म्हणून आम्ही घरीच जरा करूया म्हणालो आणि दिवाळीला मस्तपैकी मोठा अमृत महोत्सव नानांचं करूया म्हणालो. तरी पण जंगी तयारी आम्ही केली घरातल्या घरात. नानासनी कसं नटवले बघा की, उगं दिवं लावून तयारच आम्ही तैनातच करून टाकलं आम्ही. त्याला आता बर्थडे म्हणजे कळतोय, बर्थडे म्हटल्यावरती नटत सकाळवरून नटत बसली, कवा एकदा बर्थडे करतोय असं तिला झालं. म्हणजे हरकून टूमच की श्रीशाने श्रेयांशू. तरी त्यांना पंच्याहत्तर देवं कणकीचं केलं आणि तेल टाकून वाता त्याला लावून ठेवल्या. कार्यक्रमावेळी देवं बाहेर काढायचं म्हणून साईडला ठेवलं. संदीप म्हणाला नानासनी फेटा घालूया की. म्हणालो होय की होय, माहिती आहे लय शान आहे, घालूया की. आमदेशान डिगुला बोलूया आणि आवर म्हणालो. तयारी पण खटक्यावर बोट जाग्यावर पडली झाली. म्हणजे आम्ही kolhapur चं म्हटल्यावर असंच काम, ती द्यायची नाही म्हणतात सगळी. फेटा घालून तयारच नानासनी. फेटे घालायला असं गावातला एकच माणूस दिगंबर कांबळे, सुट्टी द्यायची नाही, किती पण फेटा असू दे, एका दणक्यातच. पंच्याहत्तर गाठायचं म्हटल्यावर चेष्टा आहे काय सांगा की. आताची पिढीला पन्नास गाठायचं म्हटल्यावर नाकीनऊ आले. कारण काय असेल तर पहिल्यासारखा आहार राहिला नाही. पहिला आहार होता तर एक नंबर सकस आहार, आता सगळे मिक्सिंगच की. बघा की सत्तर ऐंशी नव्वदची जी लोकं आहेत ती खणखणीत कशी आहेत बघा की. आपल्याला सर्दी खोकला आला तर महिनाभर त्या डॉक्टरकडे जायची पाळी त्या. नाना पण हरकुटुंबाने किती खुश. नानासने म्हणाले दिवाळीत आणि परत पंचायतरी करायचं त्यावेळी आणि हरकुटुंब घ्यायचं, सुट्टी द्यायची नाही, काटा किरच की मग. म्हणजे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. आम्ही कोल्हापुरी. लवकर आवरूया चला म्हणालो, कारण आमच्या शिरशान आणि श्रेयांशीन दोन दोन बोटं केकची काढली की बाहेर. संदीप म्हणाला थांबा की जरा, अहो पंच्याहत्तर देवं तर लावूया पहिल्यांदा, थांबा जरासं. हे आमचंच मोठं कुटुंब आहे, सगळी वाट बघत बसल्यात कावा एकदाच आवरते म्हणून. मी पण बेलची घंटी वाजवली वाजवली, चला उठा आता आवरले. सगळी उठून दिव्याकडे जवळ आली सगळी. नासनी मस्त मी खुर्ची बसवलं आणि बसा म्हणालो खुर्चीवर, आम्ही ओवाळतो. आम्ही म्हणजे आमच्या बायका. हां, आता फक्त दहा दिवस राहिलेलंच की. स्वप्नाला अश्विनी अर्पितांना लावून रिकाम झालीत आणि तयारीला पुढच्या लागलीत की हातात घेऊनच तयार सगळीजण. मग एकाकडून सगळी ओवाळ, मग आम्ही पण पोरास घेऊन पाठीमागं जाऊया म्हणालो की. एकत्र फॅमिलीत ह्यो सगळ्यात आनंद मोठा बघा. त्यामुळे सुख दुःख बाजूला ठेवून एकत्र येणं सगळं सगळ्यात महत्त्वाचं बघा.
भाऊजीसनी म्हणालो केक चारा पहिल्यांदा, आमच्या श्रीशाला खाया पहिल्यांदा केक पाहिजे बघा. मग एकाकडेच सगळ्यांनी आम्ही केक चारला नानासनी. सगळ्यात केक कुणाला खायला मिळत असेल तर बर्थडे बॉयला, म्हणजे बर्थडे आजासनी केक खायला मिळाला जास्त. आमचं मित्रमंडळ पण जमलं, त्यासनी पण केक चारा म्हणालो मस्तपैकी. आर्य आणि श्रीशाचा दंगा चालू होता. एवढ्या दंग्यात असा झाला बा पंचायतीचा घरगुती आमचा कार्यक्रम. सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी केक खाऊन नाश्ता पाणी करून मस्तपैकी वाढदिवस साजरा झाला. मग मित्रांनो, कसा वाटला पंचायतीचा कार्यक्रम आमचा? नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. राम राम मंडळी, बाय.